रक्तदान करण्यासाठी आपला रक्तगट माहीत असणं गरजेचं असतं. मात्र अनेक व्यक्तींना आपला रक्तगट माहीत नसतो. त्यासाठी panhala तालुक्यातील वाघवे इथल्या योगी प्रभुनाथ विद्यालयात रक्तगट तपासणी शिबिर घेण्यात आलं. त्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांना त्यांच्या रक्तगटाची माहिती देण्यात आली. आजच्या धावपळीच्या जगामध्ये रक्ताची गरज केव्हा आणि कधी कुणाला भासेल हे सांगता येत नाही. त्यामुळं ऐनवेळी होणारी धावपळ टाळण्यासाठी स्वतःचा रक्तगट प्रत्येकाला माहीत असणं गरजेचं आहे. या अनुषंगानं panhala तालुक्यातील योगी प्रभुनाथ महाराज माध्यमिक विद्यालयात रक्तगट तपासणी शिबिराचं आयोजन केलं होतं. शाळेतील विद्यार्थ्यांनी आपला रक्तगट माहीत करून घेतला. दरम्यान नेहरू शाळेचे सहाय्यक शिक्षक सुभाष लवटे यांनी रक्तगट तपासणीचं आणि रक्तदानाचं महत्त्व विशद केलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष जी एस विभूते, उपाध्यक्ष K P Ingawale, J K Chougale, S V Gaikwad, मुख्याध्यापक P S Patil, D G Sutar, S S Gaikwad यांच्यासह शिक्षक उपस्थित होते.